नमस्कार, मी विशाल भोयर, राहणार घाटंजी. माझं शेत मुरली शिवारात आहे. मी जनावराच्या चारासाठी महाबीजचं हायब्रीड jowar महाबीज सातशे त्रेपन्न हे वाण हे वाण पेरलं होतं. हे वाण साधारणतः मी दहा डिसेंबरपर्यंत याची पेरणी केली होती. तर आता हे साधारणतः पन्नास ते पंचावन्न दिवसात हे कापणीसाठी आलेलं आहे. याची उंची जवळपास सात साडेसात फूट आहे आणि हे याची कापणी करून जनावराला टाकलं असता जनावर हे फार आवडीनं खातात आणि काहीही शिल्लक ठेवत नाही. याचा दुसरा एक मोठा फायदा म्हणजे याचे साधारणतः आपण तीन ते चार कापणी घेऊ शकतो. त्याच्यामुळं जनावराच्या चाऱ्यासाठी मी ह्या महाबीजचं महाबीज सातशे त्रेपन्न या वा वाणाबद्दल फार समाधानी आहे आणि याच्या तीन ते चार कापण्या होत असल्यामुळे वारंवार चारा लागवड करण्याची आपल्याला गरज नाही. एवढंच मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.